मित्रांनो, खरं बोललं तर आवडत नाही लोकांना, पण खरं नाही बोललं तर तुम्हाला आवडत नाही. अनिल दत्तेचा व्हिडिओ कशाला बघायचा? आहेत ना पुष्कळ खोटी नॅरेटिव्ह मांडणारे आहेत, काल्पनिक कथा देणारे आहेत, आपल्याला जे वाटेल ते सांगणारे आहेत, गॉसिप करणारे आहेत. अनिल थत्तेचे काहीतरी एक नेटवर्क आहे, तो काहीतरी ज्याच्यामध्ये आधार आहे, ज्याला तथ्य आहे, जे आम्हाला कुठेतरी पुराव्याने आज ना उद्या शाबित होताना दिसतं, असं काहीतरी अनिल थत्ते सांगतो म्हणून तुम्ही माझे व्हिडिओ बघता. आणि मी एकमेव मराठी मला वाटतं हे असेल की जो किती व्ह्यूज होतात आपले ते बघत असतो. माझी काही विशिष्ट माणसं आहेत, त्या लोकांना 1 to 1मध्ये मी पाठवतो. ती माणसं त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातली मातब्बर आहेत, त्यांचे अभिप्राय मला महत्त्वाचे वाटतात. त्यांनी मी पाहिलं, इन्फ्लुएन्सर म्हणजे लाखो लोकांवरच तुमचा प्रभाव पाहिजे असं नाही, ज्यांचा इन्फ्लुएन्स लाखो लोकांवर आहे अशांवर जर तुमचा इन्फ्लुएन्स असेल, ती माझी व्याख्या आहे, तरी तुम्ही प्रभावीच आहात ना. ओपिनियन मेकर्स जे आहेत, आता गमत अशी की हा विषय खरा आता या याच्यामध्ये नाही आपला, अमित शहा आणि फडणवीस हा विषय, पण मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये ओपिनियन मेकर्स कोण आहेत? मध्यम वर्ग आहे. आणि भारतीय जनता पक्षाने सगळ्यात जास्त दुखावलेला वर्ग कोणता आहे की जो त्यांचं इमेज करत होता आणि तो आता डॅमेज करतोय, तो आहे मध्यम वर्ग. फडणवीस मध्यमवर्गीय आहेत खरं म्हणजे, शिंदे सुद्धा मध्यमवर्गीयच, अजितदादा नाही आहेत मध्यमवर्गीय, ते धनाढ्य वगैरे कॅटेगरी. पण मध्यम वर्गावर सर्वात मोठा, मध्यम वर्गाचा प्रातिनिधिक पक्षच मुळात भाजप, आणि सर्वात जास्त अन्याय भाजपकडून जर कोणावर झाला असेल तर मध्यम वर्गावर. त्याच्यावर माझ्याकडे काल एका मित्राची नोट आली आहे की मध्यम वर्गावर भारतीय जनता पक्षाने गेल्या 10 वर्षात कसा अन्याय केला किंवा न्याय केला नाही, आणि त्यामुळे मध्यम वर्ग प्रक्षुब्ध आहे. आता जी बदनामी होते ना सगळी सोशल मीडियापासून सगळीकडे, ती करण्यामध्ये मध्यम वर्ग भाजपच्या विरोधात आहे. त्यांच्या सगळ्या एकमेकाला जाणाऱ्या ज्या मीडिया पोस्ट आहेत त्या तुम्ही पाहिलं तर लक्षात येईल की केवढा प्रक्षोभ मध्यम वर्गात आहे. तोच फटका त्यांना शहरांमध्ये बसला, खेड्यांमध्ये जातीयवादाचा बसला, शहरामध्ये हा जो बुद्धिवादी वर्ग आहे, तिकडे जातीयवादी इकडे बुद्धिवादी, या दोघांनी त्यांना ठोकरलं, म्हणून बीजेपीला एवढा मार खायला लागला. पण फडणवीस हे मध्यम वर्गाचे प्रतिनिधी आपण मानतो. अमित शाह हे धनाढ्य या कॅटेगरीत आहेत आणि टिपिकल एक गुजराती, त्यांचा चेहरा गुजराती, दिसणं गुजराती, बॉडी लँग्वेज गुजराती, विचार गुजराती, आणि गुजराती म्हणजे धनाढ्यतेचं किंवा भांडवलदार, पूर्वीचा कम्युनिस्टांचा आवडता शब्द होता भांडवलदार. अमित शाह हे भांडवलदारीचं प्रतीक आहे. त्यांचं आडनाव अदानी नसलं आणि शहा असलं तरी ते काही बायका लावतात ना की जोगळेकर फडके, म्हणजे ब्राह्मण असतील तर, किंवा जोगळेकर पाटील पण असतात पुष्कळ, तर तसं आहे ते. खरं म्हणजे अमित शहांचं आडनाव हे शहा अदानी असं सुद्धा करायला हरकत नाही. अंबानी हुशार आहेत, अदानी इतकं ते एक्सपोज नाही होत. खरं त्यांचे उद्योग तेवढेच आहेत त्यांच्या बरोबरीने, पण अदानीचं नाव घेतलं जातं कारण ते एक्सपोज होतात आणि लोक करतात. विरोधी पक्षाचाही तो डाव आहे, त्यांना भेटतातही, त्यांचे पैसेही घेतात. म्हणजे परवा जसं म्हटलं की बा भाजपने बॉन्डमधून इलेक्शन इतके हजार करोड घेतले, हा शोषणाचा भाग आहे, हा दडपणाचा भाग आहे वगैरे वगैरे. पण काँग्रेसने 2000 कोटी घेतले, मग ते परत करतात का? ते कुठे परत करतात? ते नाही करत, ती भाषा पण करत नाहीत. पण आता महाराष्ट्रातला जो मध्यमवर्ग अस्वस्थ आहे त्याचं आणखीन एक कारण असं आहे की जो भाजपवर नाराज आहे तो याचं कारण आहे असं आहे की फडणवीसांची ज्या पद्धतीने अपमान, अवहेलना आणि कोंडी केली जाते ती सुद्धा लोकांना आवडत नाही आणि ती अमित शाह करतायत. अमित शाह त्यांना न विचारता त्यांनी शिंदेना मुख्यमंत्री केलं. अमित शहांनी फडणवीसांना न सांगता सवरता विश्वासात घेता अमित आपल्या ह्या अजित पवारांना आणलं पक्षामध्ये, जबरदस्तीने लादलं. वर 10 मुख्यमंत्रीपद द्यायला लावली, वर भुजबळांना सांगितलं तुम्हाला नाशिकमधून तिकीट देतो, वर त्यांना सांगितलं की 80-90 जागा विधानसभेला देतो. फडणवीसांना पत्ताच नाही. राज ठाकरेंनी अमित शहांना फोन केला, म्हणाले की शिंदे म्हणतात भेटू, बसू, बोलू आणि करू, काही करत नाहीत, वर्ष झालं. फडणवीस म्हणतात बसू, बोलू, करू, वर्ष झालं, काही करत नाही. तर तू करणारच की नाही हे तुम्ही सांगा. या दोघांवरचा माझा विश्वास उडाला. अमित शहांनी बोलून घेतलं, त्यांना राज्यसभेच्या 2 जागा दिल्या, आपल्या लोकसभेच्या 2 जागा दिल्या की या तुम्ही घ्या. इथे फडणवीसांनी त्याला ट्विस्ट केलं आणि त्या शिंदेच्या गळ्यात टाकलं की तुमच्या द्या, आमच्या नाही देत आम्ही. पण नाराज झाले अमित शाह त्याच्यावरही, तुम्हाला तुमच्या 2 द्यायला सांगितलं, तुम्ही शिंदेच्या गळ्यात का टाकलं? मग ते इंजिन आणि धनुष्यबाणाच्या वादावर राज ठाकरे त्यांनी डोक्यात राग घातले, राज ठाकरे झाले ते आणि नाही म्हणून सांगितलं 2 जागा. आज 2 मनसेचे लोक आले असते तिथे, देशामध्ये नाव झालं असतं, तर ते नाही केलं त्यांनी. राजू पाटीलला बरोबर घेऊन राजू पाटीलला मंत्री करण्याची इच्छा होती, एकनाथ शिंदेची पण इच्छा होती, पण त्यांना नाही परवानगी मिळाली. असं होतं बऱ्याच वेळा की आपला एखादा म्हणजे बाळासाहेब पण असं करायचे की एखादा मंत्री जर झाला केंद्रामध्ये आणि त्याला महत्त्वाचं खातं मिळालं तर तो देशभरामध्ये मोठा होईल, आपल्यापेक्षा मोठा होईल, म्हणून ते थोडंसं असं मनोहर जोशींना तर ते करतच नव्हते, मंत्री करत नव्हते ते. तर खरोखर मी आणि नंदकुमार वाघ आम्ही रज्जू भैया म्हणून त्यावेळेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख होते, सहकार्यवाह असतात तसे, त्यांना भेटलो, त्यांना पटवून दिलं की मनोहर जोशींना करणं कसं आवश्यक आहे. त्यांनी अडवाणींना आमच्या समोर फोन केला आणि मग अडवाणींनी बाळासाहेबांना फोन करून सांगितलं की मनोहर जोशींना आम्हाला मंत्रिमंडळात घ्यायचं आहे. त्याच्यावर बाळासाहेब भयंकर चिडले होते.
ते मनोहर जोशींना म्हणाले, तुम्ही काय रज्जू भैयांकडून मॅनेज केलं काय? त्यांना बाकी स्टोरी नंतर कळली की मी आणि नंदू वाघ आम्ही रज्जू भैयांना भेटलो आणि मनोहर जोशींची वकालत करून त्यांना मंत्रिमंडळात घ्यायला लावलं. तो भाग वेगळा. पण अमित शहांना का फडणवीसांबद्दल एवढा दुस्वास आहे मला कळत नाही. मागच्या वेळेला गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांना तिकीट द्या, नाही तर आपल्या 10 जागा विदर्भातल्या पडतील, हे फडणवीसांनी कंठशोष करून अमित शहांना सांगितलं होतं. अमित शहांनी नाही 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 तर ऐकलं नाही आणि नाही दिलं तिकीट बावनकुळ्यांना. बावनकुळे आहेत ते, नशीब 52 सीट नाही पडल्या, पण 12 सीट पाडल्या त्यांनी, जवळजवळ 10-12 सीट पाडल्या. सगळ्यात जोक म्हणजे त्यांनाच परत मुख्य हे केलं महाराष्ट्र प्रदेश भाजपचा अध्यक्ष, ज्यांनी 12 सीट पाडल्या आपल्या विदर्भातल्या, आणि त्याच्यामुळे अधांतरी सरकार आलं आणि किंवा आलंच नाही नंतर. तर त्या बावनकुळेंवर राग का अमित शहांचा? तर त्यांच्या एका नातेवाईकाचं कुठलं तरी काम होतं, त्याच्यामध्ये बावनकुळेने काहीतरी पैसे मागितले. तर सगळेच मंत्री सगळीकडेच पैसे मागतात. तुम्हाला सांगितलं तर धक्का बसेल, पण नाव आत्ता मी घेत नाही, कधी वेळ आली तर घेईन. 100 कोटीची फिर्याद होईल मला माहिती आहे त्याच्यावर. आता इतक्या नोटिसा येतात की ठीक आहे. भारतीय जनता पक्षाचा एक नेता, कुठला काय त्याचं पद वगैरे काय मी सांगत नाही, हा जो सट्टा बाजार चालतो ना क्रिकेटवरचा किंवा इव्हन निवडणुकीवर जो झाला, त्या सट्टा बाजाराचा पडद्यामागचा सूत्रधार आहे. मी नाव सांगितलं तर हजारो लोक म्हणतील की हो आम्हालाही माहिती होतं. भाजपतले सुद्धा नेते म्हणतील की हो आम्हाला कल्पना होती. मी आत्ता नाव नाही सांगायचं टाळतोय, जरा पहिल्या खटल्यांचं काहीतरी होऊ द्या, मग नवीन खटले उडवून घेऊ. पण फडणवीसांचा छळ मांडलाय हो अमित शहानी. फडणवीस हुशार आहेत, फडणवीस तरबेज आहेत, फडणवीस हे असे डावपेच निपुण आहेत, पण त्यांचं अमित शहांपुढे कसं चालणार? अमित शाह अमित शाह आहेत. ते म्हणजे काय म्हणतात त्याला, किती मोठा सांड असला तरी तो हत्तीशी नाही ना टक्कर देऊ शकत. तसं कितीही बलवत्तर बलशाली जरी असले आमचे महाबली असले देवेंद्र फडणवीस, तरी त्या अमित शाह नावाच्या बाहुबलीशी नाही टक्कर देऊ शकत. ते त्यांना असे कोंडीत पकडत चाललेत. आता विधानसभा निवडणुकीच्या तिकीट वाटपामध्ये अमित शहांनी जर घोळ घातला आणि स्वतःची माणसं लादली आणि यांची काटली, योगी आदित्यनाथ सांगतायत की माझी 30 तिकीटं अमित शहांनी बदलली आणि ती 30च्या 30 पडली. आता ते आदित्यनाथांनी पाडलेली असू शकतात. हो, तेवढे सगळे क्रूर असतात. तुम्ही माझी 30 तिकीटं बदलली ना, मग 30 मधलं एकही आलं नाही तुमचं. धडा शिकवायचा ना, मग एकमेकाला शिकवतात असं. असे तर काँग्रेसवाल्यांची मी कामं पूर्वी किती वेळा केली आहेत, त्याच्या वेळेला मला ही असाइनमेंट नसायची की त्या निवडणूक उमेदवाराला निवडून आणायची सुपारी नसायची, ती त्यांच्याच पक्षाच्या दुसऱ्या नेत्याला पाडण्यासाठी प्रचार करायची असायची.
सूर्यकांता पाटील आता परवा ह्याच्यामध्ये गेल्या शरद पवारांच्या काँग्रेसमध्ये, तर त्या निवडणुकीला उभ्या असताना अशोक चव्हाणनी मला जी असाइनमेंट दिली होती ती याची नव्हती दिली, कोणाला निवडून आणण्याची. सूर्यकांता पाटलांचा पराभव कसा होईल याची होती. आणि मी ते आता प्रोफेशनल आहे मी, त्यामुळे ती मी पार पाडली होती. पण हे सगळीकडे आहे. मुंबईमध्ये सुद्धा मला अनेक लोक कोणाला निवडून आणण्याची, कोणाला तरी पाडण्यासाठी काय व्यूहरचना करता येतील याच्याबाबतच कन्सल्टंट करतात. म्हणजे मी निगेटिव्ह किशोर, प्रशांत किशोर असतो. तर फडणवीसांना नाही जागा वाटपामध्ये स्वातंत्र्य दिलं. आणि फडणवीसांनी पण एक पथ्य पाळायला पाहिजे की ते अमित शहांशी टक्कर घेण्याचा पवित्रा अप्रत्यक्ष घेतात, तो त्यांच्यापर्यंत पोहोचतो. फडणवीसांची खाजगी विधानं पोहोचतात. मी नाव घेऊन सांगितलं होतं ना, मी फडणवीसांना पण सांगितलं होतं. फडणवीसांना भेटलो तेव्हा सांगितलं की तुमच्या विरुद्धच्या लॉबीचं नेतृत्व चंद्रकांत दादा पाटील करतायत आणि चंद्रकांत दादा पाटील जे पक्षाचे अध्यक्ष होते तेव्हा त्यांना अमित शहांचं उत्तेजन आहे. त्यांनी स्वतः चंद्रकांत दादांनी मला सांगितलं की अमित शाह भयंकर नाराज आहेत फडणवीसांवर आणि त्यांना घालवायचंय त्यांना, आणि त्यांचे ग्रह पण वाईट आहेत, आणखीन वर आणखीन ज्योतिष पण सांगितलं होतं. अहो, फडणवीसांच्या विरुद्ध एक भाजपचा नेता काळी जादू करतो, काय सांगू तुम्हाला. एकनाथ शिंदेविरुद्ध काळी जादू केली होती एकाने. पुढे गमत अशी की ती काळी जादू करणारे पकडले गेले, ती जादू उलटली आणि ज्याने ती जादू केली होती त्याचं मरण झालं, मेला तो. हो, ठाण्यातलाच एक नेता होता, त्यांनी खूप कलाकांडी केली होती, खूप ब्लॅक मॅजिक वापरलं होतं एकनाथ शिंदेविरुद्ध, ते सगळं उलटलं. आता या गोष्टींवर विश्वास ठेवायचा का नाही, का ते अंधश्रद्धा निर्मूलनाखाली येतं वगैरे मला माहिती नाही आहे, पण जे काही दंतकथा वदंता आहेत ते मी तुम्हाला कानावर घातल्या. सध्या ऊत आलाय, ऊत आलाय सध्या या काळ्या जादूला. आणि असे पूर्वी ना मंत्रालयामध्ये तुम्ही पूर्वी जर कधी गेला असाल ना तर सेक्सची औषधं विकणारे हे वैदू, याचं वैदूचा एक ड्रेस असतो तो तुम्हाला भिल्लासारखे दिसतात, ते खूप दिसायचे. आणि मंत्र्यांच्या अँटी चेंबरमध्ये ते सेक्सी औषधं त्यांना द्यायचे. <laughs> IAS अधिकारी, IPS अधिकारी, सगळीकडे त्यांना प्रवेश असायचा, त्यांना कोणी अडवायचे नाही. आता सध्या काळी जादूवाले खूप झालेत, पण ते मंत्रालयात नाही आहेत, ते बंगल्यांवर जातात. साहेब तुमच्यावर असं केलं. अरे नारायण राणे या सगळ्या काळ्या जादूला मानतात, काय सांगू तुम्हाला, खूप लोक मानतात. सध्याच्या मंत्रिमंडळातले निम्मे लोक काळ्या जादूला मानतात, सांगितलं तर धक्का बसेल. ह्या अंधश्रद्धा निर्मूलनवाले बिचारे कुठले तरी एखाद्या पुजाऱ्याच्या नाही तर भटजीच्या नाही तर भिक्षुकाच्या मागे लागतात. अर्ध मंत्रिमंडळ काळ्या जादूवर विश्वास ठेवतो आणि असे काय काय यज्ञ तंत्र मंत्र चालू असतं. एनिवे, फडणवीसांविरुद्ध पण ते झालेलं आहे.
उद्धवनी तर आरोपच केला होता की माझ्या विरुद्ध काळी जादू मी आजारी असताना करायचा प्रयत्न केला. संजय पण सांगतो की सध्या जोरात चालू आहे आणि ते स्वतः पण करतात, स्वतः पण ते असं मंत्रतंत्र वगैरे या विश्वासात करतात. त्यांनी पण आता एक यज्ञ केला विजयाकरता, आपल्या लोकसभेच्या आधी केला होता, आता परत करतील. कोण? उद्धव ठाकरेंनी केला होता. हो, सध्या चलती सगळ्यात जास्त हजारो लाखो रुपये कुणाला मिळतात माहितीये का? तुम्हाला असं वाटेल की पत्रकारांना वगैरे मिळतात, नाही, ते तंत्रमंत्रवाल्यांना मिळत आहेत. आणि ते महाराष्ट्र मंत्रिमंडळातलेच नाही, आमदार, खासदार, नगरसेवक पण करतायत. सध्या जिकडे जाल तिकडे त्यांची चलती आहे. त्या विषयावर करूया का आपण एखादा व्हिडिओ? पण नाव घ्यायला मला तुम्ही स्वातंत्र्य दिलं पाहिजे, कारण नेत्याचं नाव नाही घेतलं ना तर मग, आणि त्या जादूवाल्याचं पण, ज्योतिषांचं पण असंच आहे. ज्यांनी फडणवीसांना असं सांगितलं पहिल्यांदा की ते महापौर असताना की तुम्ही मुख्यमंत्री व्हाल, आणि नंतर असं सांगितलं की आता तुम्ही कधीच मुख्यमंत्री होणार नाही, तरी म्हणजे मुख्यमंत्री ते झाले, मुख्यमंत्री होणार नाही हे खरं ठरेल असं वाटलं नव्हतं, पण तेही खरं ठरलं त्यांचं. आपले राम कदम आहेत ना घाटकोपरचे, त्यांची तेच गुरु आहेत ज्योतिषी. मी नाव सांगितलं होतं एकदा तुम्हाला, मला खूप लोकांनी फोन नंबर मागितले म्हणून मी <laughs> नाव नाही सांगत, पण राम कदमांनी दिला घाटकोपरचे आपले आमदार, त्यांनी तर घ्या, तगडा माणूस आहे तो, असं आरपार बघून सांगतो माणूस पुढे काय होणार आहे काय होणार नाही वगैरे. त्यांच्याकडून एक चांगली बातमी आहे बरं का. त्यांनी या लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी असं सांगितलं होतं की मोदी पंतप्रधान होतील पण त्यांची शक्ती क्षीण होईल, असं सांगितलं होतं. फडणवीसांना पण सांगितलं होतं त्यांनी, राम कदमला सांगितलं होतं नाही माहित नाही. पण माझे आणखीन एक मित्र आहेत की जे परत त्यांना गुरु मानतात, त्यांच्याकडून ज्योतिषाचा सल्ला घेतात, त्यांनी मला सांगितलं होतं की, आणि त्यांना त्यांनी सांगितलं होतं की मी फडणवीसांना बोललोय की यावेळेला मोदी येणार, पंतप्रधान होणार, पण क्षीण होणार, असा शब्द वापरला होता. त्यांच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्रामध्ये सरकार महायुतीचं येणार, अत्यंत थिन मेजॉरिटी येणार, म्हणजे असं एक 5 माणसं गैरहजर राहिली तर सरकार पडेल अशा रीतीने येणार. म्हणजे त्यांचा अंदाज आहे 150 जागा महायुतीला मिळतील. म्हणजे भाजप, अजित, त्यानंतर एकनाथजी, राजचं नव्हतं पिक्चरमध्ये काय नाव, म्हणजे मला माहिती नाही राजचं काय येणार की नाही, पण या तिघांच्या मिळून 150 येतील. राजच्या आल्या 2-5 तर आणखीन वाढतील, पण 150 आकडा त्यांनी दिलाय. बघूया हे आता हे ज्योतिष खरं ठरतं का नाही, पण 150 महायुतीला मिळून ते सत्तेवर येतील असा त्यांचा अंदाज आहे. पण 150 म्हणजे परत ते भाजपसारखंच झालं दिल्लीतल्या 240 सारखं, काठावर, असं काठावर येतील, पण येतील, हरकत नाही. पण तेव्हाही परत फडणवीस मुख्यमंत्री नसतील हेही त्यांनी नक्की सांगितलेलं आहे. पण शिंदे असतील का नसतील याच्याबद्दल त्यांनी जे सांगितलंय ते मी आज सांगणार नाही तुम्हाला, ते नाही सांगणार मी आज, किंवा कोण असेल ते पण नाही सांगणार, कोण नसेल ते पण नाही सांगणार, सांगेन पण माझा स्वभाव.
नाही नाही म्हणत मी सगळं सांगतो, तर सांगेन केव्हा तरी. पण एकच आहे की फडणवीसांचा छळ थांबवावा अमित शाह. त्यांच्या मनाविरुद्ध किती वागाल, किती मनाविरुद्ध कराल. तो माणूस महाराष्ट्राकरता जीव टाकतोय. ठीक आहे, त्यांच्याही चुका झाल्या काही, तेही स्वतःला मोदी समजायला लागले, ही सगळ्यात मोठी चूक झाली त्यांची. मोदी मोदी आहे, ते निरंकुश आहे, तुमच्यावर मोदी शहांचा अंकुश आहे. एनिवे, फडणवीसांना जर मोकळीक दिली, देण्याची शक्यता कमी आहे, तर महाराष्ट्रामध्ये 150 जे उद्दिष्ट आहे, 145ला मेजॉरिटी आहे, ते फडणवीस गाठण्यात यशस्वी होतील. तसं यशस्वी त्यांनी व्हायला हवं असेल तर अमित शहांनी जरा थोडंसं त्यांच्याभोवती जी अदृश्य वेटोळी घातली ती थोडी कमी करावीत आणि त्यांच्या विरोधकांना उत्तेजन देणं मुख्य कमी करावं. जो जो फडणवीसांविरुद्ध बोलतो त्याला लगेच कडेवर, खांद्यावर, इकडे तिकडे अमित शाह घेतात, ते पण बरोबर नाही. पुरावे आहेत त्याचे, फडणवीस देऊ शकत नाहीत, ज्यांना देऊ शकतात त्यांनी का द्यावेत? एनिवे, धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.